बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. मुंबईला आलो होतो, म्हणलं आता सगळं फिरावं, कारण अगोदरच मी CST किंवा पॅगोडा ही जी जी मेन मेन ठिकाण आहेत ना ते सगळं फिरलो होतो. म्हणलं राजगृह बघितलं नाही, बघायला जाऊ. मी गेलो राजगृहाजवळ, पचका झाला माझा. विषय काय झाला माहिती आहे का, मी राजगृहाजवळ गेलो आणि म्हणलं आता चालू करा व्हिडिओ काढायला. व्हिडिओ थोडा काढला न त्या पुढचं ती कोणतं होतं, सिक्युरिटी होता का तिथलं ती माहिती सांगणारा माणूस होता कोणतं, ती चिडलं माझ्यावर. मला म्हणला इकडे म्हणला, तुला परमिशन कोण दिली म्हणला, आणि असं परमिशन बिना परमिशन तू काढू शकत नाही म्हणला, इलिगल आहे म्हणलं हे. माझ्या कपाळात मुंगी आली. मी म्हणलं आता इथपर्यंत व्हिडिओ काढताना ती चार पोलिसांसमोर मी व्हिडिओ काढला, ती काय मला बोलली नाही, ती हीच माझ्यावर का चालू लागली म्हणलं. मला म्हणला जर कधी व्हिडिओ काढत असेल तर परमिशन घेऊन काढायचा म्हणला, नाहीतर जायची म्हणला 12च्या भावात. आईला म्हणलं पहिल्यांदा असंच मासूम झाली म्हणून. जाऊ द्या. या राजगृहामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या ज्या गोष्टी वापरल्या होत्या ना त्यांच्या दैनंदिन जीवनासाठी, त्या सगळ्या तिथे येत्या. म्हणजे त्यांनी पाणी गरम करायसाठी जी गिझर वापरायची ती आहे तिथं. नंतर दोन पात्याचा पंखा, आता आपले किती तीन पात्याचा असेल पंखा, ते दोन पात्याचा पंखा आहे तिथं. नंतर जिथं त्यांनी आंघोळ करायची ती बाथटब पण आहे. अशा भरपूर गोष्टी आहेत त्या. व्हिडिओ पूर्ण बघा ना, कळेल तुम्हाला. चला डायरेक्ट तुम्हाला दाखवता रस्त्यावर. चला. जर तुम्हाला राजगृहाकडे जायचं असेल ना तर स्टेशनवर आलो की तुम्ही विचारा की बाबा कुठल्या बाजूला जायचं आहे, नाहीतर कसं दोन बाजू आहेत, एक पूर्व आणि पश्चिम. पश्चिमेला तर आपलं चैत्यभूमी आहे आणि पूर्वेला राजगृह आहे. विचारून विचारून कोणाला विचारा, कोणी सांगते. आणि स्टेशनवरच लिहिलेलं आहे ते आंबेडकर भवनाकडे जाण्याचा मार्ग म्हणून. ही बघा, समोरचं पहिला चौक आहे. इथनं थेट सरळ जायचं आणि त्या रस्त्याला कशी दुकानं बिकानं आहे ती, त्यामुळे तुम्हाला चालत जरी गेलं तरी काय बोर होणार नाही. काय नाही, पैसे बिसे असले दाबून तर मग काय जायचं आपलं 20 रुपये देऊन. मी का नाही आतापर्यंत काळ्या पिवळ्या आपलं हे बघितल्या होत्या टॅक्स्या, ही पहिल्यांदा बघितल्या निळ्या.
लाईन लावली गाड्यांची इकडे. रस्ता जर चुकला ना आम्ही.
हे आलं आपलं राजगृह. तिथं कसं राजगृह म्हणलं ना जास्त लोकांना माहीत नाही बरं का. तिथं गेलं की म्हणायचं आंबेडकरांचं घर कुठं आहे. किती भारी दिसते बघा घरी, तेव्हाच्या काळात बांधलेलं घर आहे. ही घर बांधायचं कारण काय होतं माहिती आहे का, की बाबासाहेबांकडे तेव्हाच्या काळात एवढी पुस्तकं होती ना की ती पुस्तकं ठेवायला त्यांना जागा नव्हती, म्हणून त्यांनी खास ह्या ठिकाणी ना दोन प्लॉट घेतले होते. एका प्लॉटवर त्यांनी स्वतः पुस्तकांसाठी आणि राहायला जागा केली होती आणि दुसरीकडे ते प्रिंटिंगसाठी बघण्यासाठी घर केलं होतं.
जगातलं सगळ्यात मोठं वैयक्तिक ग्रंथालय म्हणून ह्या घराची निवड झाली होती. ह्या घराला तीन मजले आहेत, पहिला, दुसरा, तिसरा. पहिल्या मजल्यावर तर बाबासाहेबांचं जीवनात ज्या ज्या गोष्टी वापरल्या होत्या ना, त्या सगळ्यांचं संग्रह करून ठेवलेलं आहे. आणि वरच्या दोन मजल्यावर आंबेडकर फॅमिली राहते. मी जेव्हा आत गेलो आणि जेव्हा सगळं बघत होतो ना मी, तेव्हाच्या काळातली भांडी, बाबासाहेबांनी जी वापरलेला बाथटब होता आणि बाकीच्या गोष्टी, अक्षरशः डोळ्यातून पाणी येत होतं. मी अर्धा भारत फिरला आहे, पण पहिल्यांदा डोळ्यात माझ्या पाणी आलं ते हे सगळं बाबासाहेबांचं जे संसार बघितला ना, भावूक भावूक झालो, लय भावूक झालो मी. तुम्ही पण जर मुंबईला आलं ना, एकदा, फक्त एकदा ना ती पूर्ण एरिया बघा. तुम्हाला मला जी फिलिंग होते ना सध्या, ते तुम्हाला कळेल. चला, भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.